Dhule शहराच्या चारही बाजूंना सक्रिय चोरट्यांचा वावर वाढत आहे. त्यामुळे कुठे ना कुठे चोरी झाल्याचं समोर येत आहे. सध्या तर चोरट्यांनी घरे, व्यापारी प्रतिष्ठाने हे फोडत असताना आता शासकीय कार्यालयाकडे त्यांचा मोर्चा वळविला आहे. शहरातील जुन्या कलेक्टर कचेरीतील पोस्ट ऑफिस फोडून चोरीचा प्रयत्न करण्यात आला आहे. शहरातील जुने कलेक्टर ऑफिसच्या कॅम्पसमध्ये विविध शासकीय विभागांचे कार्यालय आहे. चोरट्यांनी आपला मोर्चा या ठिकाणी वळविल्याचं आज सकाळी उघडकीस आलंय. कलेक्टर कचेरीच्या मागील बाजूस पोस्टाची शाखा आहे. आज सकाळी 9:45 वाजेच्या सुमारास पोस्ट मास्टर सुप्रिया वर्षीकर आलेत. त्यांच्यासोबत शिपाई अभय जोशी दाखल झाले असता पोस्टाचा दरवाजा उघडा असल्याचा दिसून आला. पोस्टात चोरी झाल्याचा अंदाज येताच वर्षीकर यांनी ही बाब वरिष्ठ अधिकारी SP Gupta यांना कळवली. माहिती मिळताच गुप्ताही तातडीने दाखल झालेत. घटनेची माहिती शहर पोलिसांना कळविण्यात आली आणि तक्रार दाखल करण्यात आली. या संदर्भात पोस्ट मास्टर सुप्रिया वर्षीकर यांनी सांगितले, पोस्टात कॅश नसते. जी काही जमा होणारी रक्कम रोज मुख्य पोस्ट कार्यालयात रवाना केली जाते. त्यामुळे पोस्टात कॅश नव्हती. आता चोरट्यांनी नेमके काय केले आणि काय नेले नाही तर हे लगेच सांगता येणार नाही. तपासणी केल्यानंतर सांगता येईल.
बोला मॅडम.
मी Supriya Sanjay Varshikar, postmaster collector post office. 9:45 वाजता इथे आली. शिपाई पण सोबत होता, अभय जोशी म्हणून. आम्ही बघितलं, लॉक पूर्णतः उघडलेलं होतं. मग आमचे वरिष्ठ अधिकारी ASP Gupta साहेब यांना आम्ही कळवलं, ते आले. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला रिसर्च जे आहे ते सगळं सुरू झाली प्रोसेस. अजूनपर्यंत यात काय गेलं आहे आणि काय नाही हे आम्हाला माहिती नाही.
पण तिथं काही
पण तिथे कॅश वगैरे काहीच नसते. सगळी जी काही कॅश आहे ती हेड ऑफिसला जमा होऊन जाते.
Okay, thank you madam.